अगं काळा चहा दिलाय वे, दूध नाही का?
दूध नाही आणायच नाही का डेअरीतनं दूध? हा.
काय बर दी खारी तर खायला दी, काळ्या चहा सगळी खातो.
मग घ्या उठून, जाळीत आहे खारी.
अगं राहू दे आता, कधी उठू उठू वाटेना.
अहो घ्या की, नाहीतर पुन्हा माणसाला अजून दिली नाही मला खारी.
अगं कधी म्हटलं तुला खारी मला देत नाही, पण आता उठाय जीवावर आले, राहू दे आता.
अहो मनानं म्हणा, तोंडानं म्हणत ना चाल, पण मनानं म्हणताय की. मला काय कळत नाही काय तुमच्या मनातलं?
हा माझ्या मनातलं दी दी, तू दी उठून खारी मला, दी दी दी.
हो का?
हा, दी. हा, ठेवले की माझ्यासाठी खारी.
होय, तुम्ही बारकं बाळ नाही का, तुम्हाला खारी खायची, चहा दुधाचा पाहिजे, काळा चहा काय बघतोय काय?
अगं चहा काळा चहा पिऊ वाटत नाही ग मला.
होय.
हा.
साखर बिकर वाढल एवढ्या तेवढ्या एका कपावरच बास करा आणि एका कपापुरतीच खारी खावा.
अगं येड.
लय खाऊ वाटली तर कोरडी खावा.
ए, कोरडी कशी खाते?
चहा मागू नका, तुम्हाला सांगते.
हा येड का दे चहा थोडा.
तुम्हाला पुन्हा साखर वाढली म्हणजे मग पुन्हा तुमची घाण कुणी काढावी?
बायको कशासाठी केली आहे? नवऱ्याची घाण काढायसाठीच केली घ्या.
साखर वाढ बिडल तुम्हाला, आधी चहा गोड असतो आपला.
हम्म.
लय चव देऊन खाताय व खारी.
मग
आम्हाला म्हणताय का खावा म्हणून?
तुम्हाला आवडत नाही ग.
होय.
तुम्हाला आवडत नाही म्हणून मी खा म्हणत नाही तुम्हाला.
असं आहे का?
एकटाच दाब तुम्ही आता दा. मग
बर बर.
बर चपाती बनव पटापटा.
हे काय चपाती बनवले, त्या भेंडी बनवली आहे का?
माझ्या डब्याला भेंडी बनवली का?
करणला ताट वाढलंय जेवायला. हो का, भेंडी बनवली मस्त अशी.
बर बर. मग
तुम्हाला पण भेंडीच देणार आहे आज.
हा मला भेंडी दे.
हम्म. मग जाताय का नाही कामावर?
जायचं की का आज?
बर बर. मग आज दत्त मंदिरात असेल प्रसाद तुम्हाला.
हे असते की. हा दत्त जयंती की आज जोरास असते.
होय.
हम्म.
आम्हाला कुठंच नाही जायला मिळत.
जाता की ग.
आपल्या इथल्या दत्त मंदिरात असतंय संध्याकाळी.
आपल्या गावात असते की दत्त मंदिर, तिथे जायचं पाया पडायला.
बर बर, बघू.
हम्म.
कोण सोबतीला असलं तर.
हम्म. घ्यायचं कोणाला तर.
हा, कुणाला घ्यायचं?
आणि नाही शेजारी पाजारी कोण तर.
हाय ते काय तर शेजारी.
नसलं तर जायचं.
हम्म. जंगलात राहिल्यावर झालं इथं.
हम्म.
माणूस एवढं बोलतंय तर खायचं काय राहतंय काय? हा.
चहा गार होऊ दे का?
वय वय, प्या.
हं. अगं, आता तू भेंडी केली आम्हाला बांधायला, मग कालवण काय करतेस?
अव, कालची मोड आलेली मटकी आहे थोडी, तीच करणार आहे आता.
अगं, तुझा उपवास आहे म्हणून आम्हाला मटकी करून घालतेस काय? आता दुसरं कर की काय तर कालवण, हा.
अहो, ती नास होईल की मग, टाकून देऊ काय मग मटकी?
अगं, टाकून दे, संध्याकाळी कर, आता काय तर कर की वांग्याचं वगैरे कालवण.
वांगे नाहीत ती.
काय येड्यागत करतेस, हा?
रोज वांगे कुठं आणायची?
अगं, एक दिवस आड तर करत जा की, मटकी खाऊन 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 कसं तर व्हायला लागलंय, हा.
कसं होतं या?
मग मटकी करू नको, काय तर वांग्याचं कालवण कर.
बर बर, वांगच करते मग, तुमचं मळव्यातच बाहेर निघलं पाहिजे आता.
अरे बाबा, हे असलं काय उद्योग करायला लागलीस? कधी तर कर म्हटलं तर काय रोज वांग्याच कर घालू नको मग.
नाही, मला माहिती आहे तुम्हाला वांग लय आवडतंय ती.
बर बर बर.
त्या दिवशी पण तुम्ही कामावर चालला होता आणि जेवला नाही, तुम्ही काय म्हणला मला जाताना? मी म्हणला वांग्याचं कालवण लय भारी केलंय, जेवायचं नाही का? तर तुम्ही म्हणलं नाही का, अरे देवा, वांग्याचं कालवण आहे, मग आधीच मला सांगायचं नाही का? म्हणला का नाही तुम्ही?
हा, म्हटलो तो की ग.
हा, मग मला माहिती आहे वांग्याचं कालवण लय आवडतंय तुम्हाला.
आवडतोय म्हणून का रोज घालशील विलशील?
आणायला होती करणला किलोभर.
मग कधी तर करत जा ग, हा.
किलोभर आणली, रोज चार चार वांग्याच करते की.
बर, चार चार रोज कर, ठीक आहे.
चालतंय मग, जेवताय काय?
हा, कर काय तर कालवण तर कर.
अहो, ते दोन चपल्या एक एकच आहे ना, एक एक चप्पलच नाही ते जोडीदारीन कुठे गेल्या दोन चपल्या हो?
अगं, मी पहाटे उठलो नव्हतोय शान काढायसाठी.
हा.
त्यामुळे मी त्यातले घालून ह्यातले घालून गेलो ग येडे.
अरे देवान, मी काय म्हणतीया आता, इथं वस्तीवर कुत्र तर नाही आणि चपल्या कुणी नेल्या?
अगं, मी नेलं.
कुठलं कुत्रं आलं म्हणलं चपल्या न्यायला?
अगं, चपल्या मी घालून गेलोय, तुम्हाला विचारायचं तर नाही होय.
आता मला माहिती आहे काय तुम्ही असं कुत्र्यावाने धंदा करचाल म्हणून.
आता बरं मला कुत्रा बनवा लागलेस, हा.
अहो, एक एक चप्पल कोण घालतं का? मी म्हणते कुत्रं नांगरटीत नेऊन टाकते ती कुत्री, ती बारकी पिली होती पहिली तेव्हा तशीच करायची.
अगं, मग मला विचारायचं तर तू मला कुत्रा बनवतीस होय मग?
तुम्ही तसंच काम केलं की मग आता.
अगं, मग पहाटे 4ला उठल्यावर काय करू, अंधारात दिसतंय का?
बरं, अंधारात शान काढा गेलता 4 वाजता.
मग आता जनावर बांधायची नाही तुम्ही?
सकाळ वैरण टाकायची असते, शारगून काढायचं असते. बरं मला कुत्रं करून बसलीस.
अहो मला वाटलं कुठलं कुत्रं आलं इथं, कुत्री तर नाही ती, कुठल्या कुत्र्याने नेलं म्हणून मी लय वैतागली होती बरं का. आता हुडकणारच होती स्वयंपाक झाल्या, पण तुम्ही आता म्हणलं मी <laughs> ते म्हणलं मला आता हसूच आवरण आहे.
हा, तुला असा आवरण मला येड्यागत करायला लागली रे.
अवघड आहे बाय तुमचं.
हा, मग मला विचारायचं तर कमीत कमी.
काय
अहो, चप्पल कुठे गेली? ही हातली एक गेली, हातली एक गेली.
दोन्ही चपलीतलं एक एक गेलंय आणि मी म्हणती बाई
मग तू इथं येड्यागत हुडकत बसली होती काय?
मग काय, झाडून काढताना मी म्हणती चपल्या कुठे गेल्या, एक एकच आहे ते इथं.
ती तसलं पावडीचा डबाच एक घे.
हा.
पाण्यात टाक जरा तुझी ते गोड वांग आहे तुझं लगेच दुःख होतंय.
अगं अक्का, पावडर टाकतोय, सगळं टाकतोय ग.
मग कसं काय दुःख?
हा काय सर्दीनं जाम केलं आणि कशाच काय. एक नाकात तर पाणी यायला लागले.
अगं बाई, मग तेच म्हटलं रे काय.
ये ये वर ये, वर ये.
वरची आला द्या की.
ये.
नाकातलं पाणी शर्टाला पुसचाल, नवीन शर्ट आहे.
पुसू दे त्याचं त्याचं ते पुसू दे त्याला काय.
आता काय करायचं सांग.
कपडे धुताना माझ्या हाताला लागेल.
नाही नाही लागत नाही.
बरं या इकडं, अलीकडे या चहा प्यायला. तुम्ही ते दारात तिथं ऊन बी येत नाही तर.
ए बाई, काय बाई बोल झालं बाई. काय, बस लय नका.
चहाच ह्यात ओतू द्या.
हा, बस म्हणा बस, चिकट झालं.
दाबून त्यात ओत चहा.
तू चहा प्यायला का कैलास?
अगं मी पिलोय अक्का, त्यात चहा वत.
ह्याच्यात वतोय.
हा वत. हा सांडचेल. हा.
तिथं आहे थोडा द्या.
दूध का आणा नाही पोरगी?
अगं मागाशी मी पण म्हटलं मला पण कोरा चहा देऊन बसली.
बस.
योगा काय येईल वत.
तसा
आता दूध आणा ना पोरगण, काय करायचंय?
वेळेवर प्या बी लागतंय.
आपलं दूध नेऊन वतायचं डेअरीत, मग त्याच किटलीत आणायची येताना, काय होतं कुणास ठाऊक तर.
आता जरशाचं दूध नेऊन वतय, म्हशीचं आणायचं तरी आणन आणि काय करायचं?
काय बघ.
नाही भरलं, वत वत.
काळा चहा बी लय भारी लागतो.
हा.
दुधाच्या चहापेक्षा चांगला. चपाती भास करू का? लय होते का?
हा, कर कर बास कर.
ताजं करायचं संध्याकाळी.
ताजं बीज कर की, शिळं करून आम्हाला घालू नको.
आता घेऊन चाललाय ना डब्याला तुम्ही, का संध्याकाळी येताय जेवाय?
अगं संध्याकाळी येतो की जेवायला. बघ बघ मोजून बघ.
बास आले ते.
नाजूक आहे, लय नाजूक आहे.
लय नाजूक गडी झालाय आणि काय करायचंय?
नव नव लहानपासण्यापासूनच आहे माझ्याकडे. दोन रोज तो आणला होता सांगलीला.
हा.
आम्ही काय नाही दिलं तर नकच.
नक्कच म्हणायचं ना.
नकच. आणि त्या खिडकीत ना किसनाबाई नदीचं पाणी किती आहे आणि किती नाही ते बघायचं वाकून.
ते खिडकी नव्हती का?
हा हा, घराला खिडकी होती आहे ना, त्या खिडकीतनं बघायचं होय.
होय. हा, खाटावर बसून.
हा, नदीचं पाणी.
हम्म. आणि त्याच्यासाठी काय केलं?
हा, कृष्णा नदीचं. हा.
म्हातार म्हणायचं, एकच शब्द म्हणायचा खा. आणि म्हणजे पोरगा खायचा खाऊ दे का.
हा. हा.
अगं ते खायला ग.
बर.
अंड्याची गोबरी म्हण, पोळी म्हण केलेलं खात नव्हतं पोरग.
खात नाही, त्याला नाही ग चालत काका.
होय बाबा.
हा. मी दामडतो काय पण.
हा, तुम्हाला कमीच आहे.
तू खा की मग तुम्हाला.
मी दामडतो, मला चालतंय ग अक्का.
का ग तसं बोलतीये दामडते म्हणून?
तीच म्हणते की.
अगं ती काय म्हणत नाही अक्का, तू सुनावर कशाला फिरतीयस?
<laughs> सुन ना बादशाह आहे.
हा, बाचे पण आहे, सून पण आहे, दोन्हीच नातं जवळच आहे.
मग तिला काय बोलली मी? तुला राग येतो लय रे.
अगं माझी बायको आहे म्हटल्यावर येणार की नाही?
नाही. त्यांना ऐका ऐका, त्यांना आतनं लय गुदगुल्या होते त्या मला कोण बोलल्यावर.
अगं मला गुदगुल्या होत्यात ग अक्का.
तसं कसं होईल ग? मग मला बोलला असता का?
अगं खरंच.
I I बोलली तर बोलू दे म्हटला का?
नाही नाही नाही
मला मग तू तिला कशाला बोलतीय?
नाही, तसं नाही, तुला माहित नाही त्यांच्या मनातलं, मी ओळखलंय.
मग असू दे.
त्यांना मला कोण बोललं ना लय मजा येते. त्यांना वाटतं माझं सण करत नाही, आता कसं होतंय, हाय की नाही?
हा.
तुम्ही प्याला का चहा?
अगं ते पिऊनच आम्ही बसलो तर तू आली माझी तब्येत चौकशी करायला. काय सर?
पण ते मी म्हणलं मनाला.
हा, तू काय म्हटली?
मी म्हणलं आता कायलाच माझा येतो येईल चहा द्यायला, तर त्याला बरं नाही, तर जाऊन घोट घेऊन यावा.
हा. हा. बरं केलं की अक्का, माझं हेलपट वाचवलं तू. हा यार जरा घालून पाय पाय दुखा लागले, इकडून जा तिकडून ये. ते एकदा घराचं काम एक झालं ना मग टेन्शन मिटते ग.
होय की.
हम्म, हम्म.
कवा होतोय कोणाच्या घरात.
आज येतात ग PVP वाली, आज येणार आहेत. हा, मग ते वाट एक नाही ते आता कुणीकडनं तर कसं तर काढून आणून चालू करायचं आहे. ते एक झालं तर 15 दिवसात होऊन जाईल.
मग तू आजच्या दिवस राहा घरी.
अगं आजच्या दिवस राहून कसं चालेल अक्का?
गेल्या गुरुवारी सुट्टीच घेतली होती.
आता गेल्या गुरुवारी दिली ती, ह्या गुरुवारी देईल का मला साहेब?
आज तर दत्त जयंती.
आज तर दत्त जयंती आहे.
म्हणजे कसं तुझं घरात काम तू येऊशिरे जवळ उभा राहून करून घेतोय.
हम्म. हा बरोबर, अगं ते बरोबर आहे. आता काय करायचं, नाही इलाज आहे, मला कामावर पण जावं लागणार आहे. हा, तर कसं करायचं? अय मांजराला चपाती टाकली का?
टाकली, रात्रीच टाकली म्हणून त्याला जाय नाही बघा की मावा तरी.
अरे त्याच्या
सारखं बघतोय.
हा,
आता आजी बीजी टाकायची नाही.
तसली तू सवच लावू नको अर्चू. काय करा, शिळीच चपाती टाकायची.
खाऊ दे की. नाही, मऊच आहे ती बी, पण जाय नाही त्याला.
मी बी तसं मऊस टाकते, खात नाही, इकडे येते पळत.
बर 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 बर, ते
काल तर भाकरी केली, त्या भाकरी टाकली तर खाल्ली नाही. दोन्ही दोघी मायलेकी येऊन बसते त्या.
अदू.
लोळायला लागली दारात काल शेवग्या दोन्हीच्या दोन्ही.
बर.
साठी वरडून वरडून लोळायला लागली ती.
मांजरांना टाकत जा बर का.
नाही आजू निगडवाल्या तो म्हटलं.
मग त्यांना
आज कारण आपण इकडे हा, ते मांजर कुत्र पाहिजे.
काटा ही काय बी धरते ती.
मोठी मांजरी नाही का रे? लय हुशार आहे. बारकी आईवणीत निघाली आहे.
बारकी लय चापट आहे.
होय.
हा, बारकी कुठं ये नाही की ग?
येत्या.
येते का? बाहेर आहे काय?
नाही अजून आय यायची आहे.
येते तिच्या माग मग.
आई कुठं गेली बघतच येते.
ती बघत नाही येत त्या कुठं कधी येते आईला.
हुडकत येते ना.
हा, आई कुठं गेली म्हणून.
चांगलं आहे.
हम्म.